हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका आणखी नवीन आणि खूप छानशा ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला special vlog आहे तो म्हणजे चंद्रपूरचं तिरूपती बाला बालाजी मंदिर आहे आणि अतिशय सुंदर. तर बघा, हे बाहेरूनच आहे, म्हणजे हा जे दाखवत आहे बाहेरून हा एंट्री गेट आहे आणि त्या हा आहे त्याच्या भोवतालचा परिसर. अशा दोन छानशा पायऱ्या आहे, इकडून आणि तिकडून. तर तुम्ही इकडनं जा किंवा तिकडून या असं काही नाही, इथे कुठेही कुठूनही चढायला कुठूनही या असं आहे. म्हणजे जेव्हा खूप रश असतो किंवा गर्दी असते त्या दरम्यान होते की एका साईडने जायचं आणि एका साईडने यायचं, पण आता जर गर्दी नसेल तर तुम्ही कुठूनही जाऊन आणि कुठूनही येऊ शकता. तर आता हे होते जरा पाणी प्यायला गेले होते खालती. तर खालती वॉशरूम आणि पाणी वगैरे सगळ्यांची सुविधा आहे. खूप मोठा हॉल आहे आणि तिथे जेवणाची सुविधा आहे, त्याचबरोबर ग्राउंड आहे, छोटे मोठे प्रोग्राम होऊ शकतात. म्हणजे खूप सुंदर आहे ते बाहेरचे. आणि त्याचबरोबर मंदिर तर अतिशय सुंदर. मंदिराचं काय म्हणणं, तर हे बघा गेल्याबरोबर हे हे एक आहे असं स्तंभासारखं, तिथे काय म्हणतात तुम्हाला बरोबर नॉलेज नाही त्याचं, तर ज्यांना माहीत असेल ते नक्की सांगा. तर चला आपण आलो मंदिरामध्ये आणि खूप सुंदर मंदिर आहे, खूपच म्हणजे त्याचं जे काम आहे ते अतिशय कोरीव काम केलेलं आहे आणि असं गोल्डन गोल्डनमध्ये आहे. तर असं वाटतं जणू काही पूर्ण सोन्याचंच असेल, म्हणजे त्याच्या त्या भिंती आणि त्याच्यामध्ये मारलेला तो कलर आणि खूप कोरीव काम खूपच, तर खूप सुंदर वाटतं. आणि इथे जागोजागी अशा म्हणजे मूर्त्याच मूर्त्या त्यांनी खूप सुंदर ठेवलेल्या आहेत.
फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि मी जस्ट व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि तुम्हाला दाखवत आहे मी आमचे चंद्रपूरचं फेमस बालाजी मंदिर. अतिशय सुंदर, अतिशय कोरीव काम आहे, तुम्ही बघू शकता. बिलकुल अतिशय बारीक बारीक असं खूप सुंदर कोरीव काम आहे आणि खूप उंचपर्यंत आहे. तर आता मी गोल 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 जस्ट प्रदक्षिणा घातल्या असं म्हणू शकतो. आणि आता आपण जात आहोत आणखी समोर समोर जाऊया. खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर, तुम्ही नक्की येऊ शकता. अगदी पुलियाच्या समोर आहे, जो आमचा रामसेतू पुलिया आहे त्याच्या समोरच. खूप सुंदर वाटते इथे.
तर इथे काहीतरी मला वाटतं प्रोग्राम सुरू होता, तर त्याच्यासाठी म्हणून ते खालती एका साईडनी शेड्स वगैरे टाकून होते. आणि हे मंदिर बघा, म्हणजे जितकं सुंदर आणि जितकी सुंदर त्याची लायटिंग आहे तितकं सुंदर ते मंदिरसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर शांतता भरपूर होती आणि खूप सारे देव वगैरे होते आणि खूप मस्त होतं मंदिर. तर खरंच अतिशय सुंदर, म्हणजे मन प्रसन्न होऊन जाईल इतकं छान. आणि ते गेल्याबरोबर जे वेलवेटच्या दरी वगैरे ठेवलेल्या आहेत, त्याचबरोबर जागोजागी मूर्ती आणि आणि त्यातलीसुद्धा ती कोरीव कला खूप सुंदर वाटत होतं. तर आणि ते पूर्ण पूर्ण मंदिर जे आहे संगमरवरी दगडाचं आहे, जे खालचे वगैरे शेड्स आहे आणि वरती पूर्ण लायटिंग्स, म्हणजे खूप सुंदर वाटतं ते. आणि त्याच्या गोल म्हणजे आम्ही काही तिथे रील्स वगैरे बनवले आणि खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि आज गर्दी नव्हती, म्हणजे आम्ही कसं केलं, आम्ही फिरायला गेलेलो होतो, म्हणजे सायंकाळची वेळ होती आणि माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघंही मिळून फिरायला गेलेलो होतो त्याच साईडने. म्हणजे थोडंसं आन शांत झाल्यावर वातावरण म्हणजे सायंकाळचं छान वाटतं फिरायला. अगदी नदीच्या काठावर हे मंदिर असल्यामुळे इथे छान गार वारा येतो आणि खूप छान वाटतं. तर बघा इथे काहीशा मुली अशा आपल्या घेऊन फोटोज वगैरे क्लिक करत होत्या, म्हणजे ते सेल्फी फोटोज खूप सुंदर निघतात ना, खूप छान वाटतं. अगदी अवतीभोवती खूप सुंदर मोठी मोठी नारळाची झाडं आहेत त्याचबरोबर एका साईडनी वॉचमन आहे. आणि बघा याचा परिसर इतका मोठा आहे की खूप सुंदर. आणि हा वरतून पुलिया आहे. पुलियावाल्यांना तर अगदी दुरून दर्शन होईल. हा पुलिया आहे आणि एका साईडनी आहे. आम्ही खालतूनच चाललेलो आता, म्हणजे आमचं आम्ही न मंदिर वगैरे बघितलं आणि आम्ही आता जात आहोत घराकडे. तर हे बघा दोन्ही साईडनी छानशा अशा कुंड्या वगैरे ठेवल्या आहे, अगदी आपल्या स्वागतासाठीच असावे असं वाटतात. आणि हे बघा हा परिसर, म्हणजे आम्ही जात होतो आणखी एक एक जण येतच होतं. म्हणजे मंदिर सुरूच असतं, त्याच्यामुळे मला वाटतं रात्रीला ते बंद असतं, पण दिवसभर तर तसं सुरूच असतं. आणि आता आम्ही जात आहोत घराकडे. म्हणजे आम्ही फिरायला आलो, मी सांगितल्याप्रमाणे फिरलं, फिरता फिरता दर्शन वगैरे घेतलं. त्याचबरोबर मग आता आम्ही चाललो आहोत घराकडे. आणि घराकडे आता मग आता जस्ट आता लागलो आहोत. तो बघा हा गेट, गेटसुद्धा भव्य दिव्य असा आहे आणि खूप सुंदर, खूप मोठा गेट आहे. अगदी त्याच्यासमोर आहे हा पुलिया, पुलियाचा खालचा भाग आहे. आणि ते फक्त इथे तुम्हाला जर नारळ प्रसाद वगैरे घ्यायचं असेल, पूजेचं सामान, तर तिथे तुम्हाला मिळून जातं. एक किंवा दोन फक्त स्टॉल असतात, खूप काही इथे गर्दी नसते स्टॉलची वगैरे. तर जनरली लोकं तर अशीच म्हणजे जाऊन हात जोडून येतात. तर हे बघा, आणि पुलियाच्या खाली अगदी गाड्यांची सुविधा आहे, म्हणजे मस्तपैकी गाड्या राहू शकतात, याची छानशी व्यवस्था आहे तिथे. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा आणखी एक मंदिर आहे, तर मला वाटतं ते हनुमानजीचं मंदिर वगैरे आहे. आणि हे बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. तर बंद होतं मंदिर, तर त्याच्यामुळे चला आता आपण जाऊ आणखी आपण आपल्या रस्ते, म्हणजे आम्हाला जे जे फिरताना दिसले ते आता मंदिरात आम्ही गेलेलो आणि येताना दर्शन वगैरे घेऊन आलेलो. आणि बघा झाड, एकच झाड आहे पण छान वाटत होतं. आणि त्याचबरोबर इथे काहीतरी बनवलं, म्हणजे जेव्हा गणपती वगैरे बुडवतात ना, तर त्यावेळेस म्हणून हे बनवलं होतं की नदी म्हणजे नदीमध्ये याचा गाळ साचू नये आणि नदी अशी खूप दलदलीत व्हावी नाही म्हणून त्यांनी असं एका साईडने असं छान असं गोल गोल विहिरीसारखं केलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये सगळे गणपती असे, गणपती असो की देवी, त्याच्यामध्ये अशा बुडवल्या गेल्या होत्या, विसर्जित केल्या गेल्या होत्या. आणि त्याचा जो गाळ होता तो तिथे पूर्ण साचलेला आहे. आणि आता तर इथे आणखी नवीन नवीन बनत आहे, म्हणजे इथे खूप स मोठा स्पेस आहे, त्याच्यामुळे त्याचा छान उपयोग करून ते घेत आहेत. त्याच्या अवतीभोवती अगदी म्हणजे सिमेंटचं कॉन्क्रीटचं असं काहीतरी ते करणार आहेत, आणखी सुशोभित करणार आहे, आणखी खूप सुंदर त्या पुलियाला वगैरे खूप सुंदर बनवणार आहेत. असं म्हणतायत की याला किती खूप सारा निधी म्हणजे मान्य झालेला आहे आणि तिथे खूप सुंदर काही दिवसानंतर त्या नदीवर बोट वगैरे येईल आणि खूप सुंदर त्याचं सुशोभीकरण करणार आहेत. आणि ते जेव्हा होईल तेव्हा तो मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच. पण सध्या खरंच तिथे सुरू आहे काम, आता माहीत नाही ते किती किती वेळ लागेल त्याला पण माहीत नाही. तर बघा या आहेत पुलिया, या आता खालतून वरती चढणाऱ्या आहेत आणि आणि म्हणजे या मेन रोडला आता जाऊन मिळेल. तर मेन रोड रोडच्या साईडने आहे, म्हणजे अगदी तुम्ही म्हणाल की जो हायवे रोड आहे तो हायवे एकीकडे आहे आणि पायी चालणेवाल्यांसाठी स्पेशल रोड त्यांनी बनवलेला आहे, जेणेकरून नदीचा गारवा तुम्हाला येईल आणि त्याचसोबत तुम्हाला पुलियाची सुद्धा मजा घेता येईल म्हणून एक रोड बनवलेला आहे. बघा मी ते तुम्हाला दाखवलं, त्याचं एका साईडने हे असं दिसत होतं. आणि हे मिस्टर आहेत ते येत आहेत. आणि इथे बघा ही नदी आहे, तर नदीमध्ये आता सध्या काही पाणी नाही आहे, कारण आता उन्हाळ्याचे दिवस लागलेले आहेत आणि उन्हाळा म्हणजे सुरू झाला आता हिवाळा उन्हाळा, तर त्याच्यामुळे पाणी तर नाही आहे इथे, नाहीतर पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. तर आता काहीच पाणी नाही आहे, नाहीच्या बरोबरीला आहे अगदी. तर पूर्ण खडकाळ झालेली आहे, म्हणजे नदीला अगदी थोडंसं असं पाणी आहे. आणि त्यानंतर आता सायंकाळची वेळ झाली, त्याच्यामुळे इथे लागलेले आहेत लाईट्स आणि ते लाईट्स रंगीबेरंगी लाईट्स आहे, म्हणजे खूप सुंदर. जसं जसं अंधार होत जाईल ना तसे तसे या लाईटाची सुंदरता आणखी वाढेल. म्हणजे खूप सुंदर दिसतं ते लाईट, म्हणजे त्याचे असे नऊ रंग आहेत त्या लाईटामध्ये. तिथे गेले की तुम्ही जेव्हा जसे फोटो वगैरे काढाल अतिशय सुंदर फोटो निघतात. पण आता हे थोडीसं उजेड आहे, उजेडामध्ये तुम्हाला समजत नाही आहे, पण जसं जसं अंधार होईल तसं तसं तुम्हाला दाखवेल, खूप सुंदर दिसते तो. आणि त्याचबरोबर बघा नदी इथे थोडीशी अगदी आहे आणि बाकी सगळीकडे तर म्हणजे पूर्ण आटलेलीच आहे. आणि ह्या मधनं रोड आहे, म्हणजे नदी तिकडे आहे, इकडे काहीच नाही आहे आणि नदीला पाणी नाही आहे.
हे बघा, हा आहे पुलिया. पुलियाच्या खाली आहोत आपण आता, चढूवरती. हा मंदिर खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही सुद्धा नक्की या. आणि त्याचबरोबर ते भरपूरसे लॉन आहेत. आम्ही आलो आहोत फिरायला, मेन म्हणजे आम्ही सकाळचं फि साय सायंकाळचं फिरायला आलो आणि फिरता फिरता मग आता मंदिरात सुद्धा जाऊन आलेलो. त्यानंतर आता समोर नदी आहे, वरती पुलिया आहे आपला. आता मी चढत आहे पुलियाकडे. आणि त्याचबरोबर आपल्याला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. तुम्हाला आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगबरोबर. बाय.